नमस्कार मित्रांनो, मी Devanand S M K crime story trailer YouTube चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आपली आजची स्टोरी आहे राजस्थान लोहामंडी परिसरात. म्हणजे एक बाई जर बाहेरच्या लोकांच्या शरीर सुखाच्या नादी लागली तर ती त्यात आपल्या नवऱ्याला पण संपवण्याचा विचार करते, विचार करते काय संपवून टाकते. अशाच एका विचित्र स्त्रीची गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपल्या स्टोरीकडे वळूया. सत्तावीस मेला लोहिया मंडी कांते परिसरात एका तरुणाचा मृतदेह सापडला रक्ताने माखलेल्या अवस्थेमध्ये. आणि विशेष म्हणजे त्या मृतदेहाचं गुप्तांग गायब होतं. लोकांना सुरुवातीला वाटलं ज्या पुरुषाचा गुप्तांग कापलेला होता त्या पुरुषाच्या पत्नीला कोणीतरी फोन करून खबर दिली की बाबा काजोत सिंग त्या पुरुषाचं नाव होतं ज्याची डेड बॉडी सापडली होती गुप्तांग कापलेली, त्याचं नाव होतं काजोत सिंग. की काजोत सिंगचा मृतदेह लोहिया मंडी परिसरामध्ये सापडलेला आहे अशी खबर कोणीतरी त्याच्या पत्नीला दिली. त्याची पत्नी घटनास्थळी हजर झाली. म्हणून त्या डेड बॉडीचा शोध घ्यायचा होता की कोणाची आहे, काय, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. पोलिसांच्या लक्षात आलं की काजोत सिंगची डेड बॉडी आहे. काजोत सिंगचा मोबाईल लॉक होता, त्यांनी पासवर्ड कोणाला सांगितला नव्हता. ह्याच्यावरून प्रथम द्रष्ट्या पोलिसांना वाटलं की ह्याची अनैतिक संबंधामधून कोणीतरी हत्या केली. पण पोलिसाला पोलिसांना जास्त वेळ लागला नाही. चोवीस तासाच्या आतमध्ये पोलिसांनी शोध लावला. ही हत्या पतीच्या अनैतिक संबंधातनं नसून पत्नीच्या अनैतिक संबंधातनं आहे आणि ही हत्या पत्नीनं आपल्या प्रियकरा करवी घडवलेली आहे. अशा प्रकारची स्टोरी आहे. जर तुम्ही यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्स मोकळा आहे, तुमच्या मनातल्या इच्छा कमेंट बॉक्समध्ये प्रकट करा. रमा कंवर अजून विसरली नव्हती. तसं तर रमा कंवर सगळंच आनंदात चालू होतं, सुखाचा संसार होता. प्रदीप पती काजोत सिंग हा सूर्या एंटरप्राइजेसमध्ये रिकव्हरी एजंट म्हणून काम करायचा. रमा कंवर घरी एकटीच असायची. पती कामाला गेल्यानंतर घरातलं काम आवरलं की रिमा रमा कंवर पती कामाला गेल्यानंतर रमा कंवर घरी एकटीच असायची. घरातलं काम आवरल्यानंतर रमा निवांत असायची. घरोडा कॉलनी, प्रतापनगर, सेक्टर एकोणतीस मध्ये तिची बहीण भंवर कंवर हिचं घर असल्यामुळे रमा आपलं काम आटपून आपल्या बहिणीकडे जायची. भंवर पण गृहिणी असल्यामुळं तिचं पण दुपारचं काम आवरलं की ती पण निवांत असायची, रमा पण निवांत असायची. आणि भंवरची एक मैत्रीण होती प्रिया. ह्या तिघी जणी समवयिक असल्यामुळं ह्यांची चांगली गट्टी जमली होती. दिवसभराचं काम आवरलं की या एकूण एकमेकीसोबत गप्पा मारत निवांत घरी बसायच्या. त्यामुळे रमाला घरातलं काम आवरलं की बहिणीकडे जाण्याचे वेध लागलेले असायचे. पण एक दिवस असा उजाडला की तो रमासाठी आयुष्यामध्ये काहीतरी वेगळाच ठरणार होता. कन्हैया निषाद आला होता. प्रिया भंवरच्या घरामध्ये रमा आणि भंवरसोबत गप्पा मारत बसलेली होती. कन्हैयाला पाहताच रमाच्या हृदयाची धडधड वाढू लागली आणि पाहता क्षणी रमा कन्हैयाच्या प्रेमात पडली. तर विचार करायची गोष्ट आहे की रमाचा अगोदर लग्न झालेलं आहे, रमाचा पती पण चांगला आहे, सुखाचा संसार आहे, तरी पण रमा कन्हैयाला पाहताच कन्हैयाच्या प्रेमात पडली. हे एकतर्फी प्रेम सध्या रमाकडनं चालू होतं. तिनं पाहता क्षणी तिला तो आवडला. देखना तरणा बांड तरुण कन्हैया हा रमाच्या मनात भरला. प्राथमिक औपचारिकता म्हणून, शेजार धर्म म्हणून भंवरनी कन्हैयाला घरात बोलवलं, चहा पाण्याची विचारपूस केली. कन्हैयाची नजर पण रमावर पडली. तिची मादक नजर बघून कन्हैया कन्हैया पण घायाळ झाला. आपल्या बहिणीशी म्हणजे प्रियाशी बोलता बोलता वारंवार कन्हैयाची नजर रमावर जात होती. जेव्हा कन्हैया रमाकडे बघायचा तेव्हा रमाच्या हृदयाची धडधड अजूनच वाढत होती. म्हणजे रमैया रमा कन्हैयाच्या प्रेमामध्ये अकांत बुडाली होती पाहता क्षणी. प्रिया भाऊ कन्हैयाला घेऊन घराकडे जात होती, तरी पण रमा पाठमोऱ्या नजरेने कन्हैयाकडे एक टक पाहत होती. कन्हैयाला रमाला वाटत होतं कन्हैयाला आपण एकसारखं पाहतच राहावं. तिच्या मनामध्ये लड्डू फुटत होते प्रेमाचे. जेव्हा कन्हैयाला कळालं की ही आपल्याकडं खूपच बघते रमा, तेव्हा चेष्टेमध्येच कन्हैया म्हणाला, दीदी जीजू आहेत म्हटलं घरी. म्हणजे त्यानं टोला लगावला. जिथं लागायचा तिथं बरोबर तो टोला लागला. आपल्यासारख्याला समजत नाही मित्रांनो, जे लोक यातमध्ये गुंतलेले आहेत त्यांना बरोबर टोले टपोले समजत असतात. जेव्हा कन्हैया म्हणाला की दीदी जिजू आहेत घरी. तेव्हा रमा म्हणाली, काहीतरी बोलतोस तू, आणि असं बोलून तिने विषय संपवला. रमाच्या मनामध्ये कन्हैया चांगलाच बसला होता. मग पहिल्यासारखं पहिल्यापेक्षा जास्त तिचं तिच्या बहिणीकडे येणं जाणं वाढलं. हळूहळू करत रमाची आणि कन्हैयाची चांगली मैत्री जमली. दोघांच्या मनात काय चाललं ह्याचा चांगलाच अंदाज दोघांना पण आला होता. पुढचं पाऊल पडायला थोडासा वेळ होता. ह्याला पण माहित होतं की ती आपल्यावर प्रेम करते आणि कन्हैयाला पण माहित होतं की आपण तिच्यावर प्रेम करतो. दोघांचं चांगलं म्हणजे सूत जुळलं होतं. फक्त पुढची प्रोसेस बाकी होती आणि ते काही दिवसामध्ये ते लोक पूर्ण करणार होते, सिस्टम फॉलो करणार होते. फक्त ते लोक संधीच्या शोधात होते. ज्या दिवशी त्यांना संधी मिळेल त्या दिवशी वासनेच्या आगेचा डोंब भडकणार होता. अखेर तो दिवस उजाडला. रमाने नैतिकता सोडून अधोगतीच्या पाठीमागे लागली आणि तिनं पती काजोत सिंगचा विश्वास घातला. जून दोन हजार एकवीस पावसाळ्याचे दिवस होते. रमा जेव्हा भंवरकडे निघाली तेव्हा ऊन पडलेलं होतं. रमा जेव्हा भंवरच्या घरी गेली तेव्हा ढग दाटून आले आणि पावसा पाऊस सुरू झाला. पावसात जोर नव्हता पण पावसाची रिपरिप चालूच होती. रमा भंवरच्या घरातनं बाहेर पडली पण पावसाची रिपरिप चालू असल्यामुळे ती घराच्या आडोशाला थांबली. त्या क्षणामध्ये प्रियाच्या घरामधून कन्हैया बाहेर पडला आणि कन्हैयानी रमाला विचारलं, मी तुम्हाला लिफ्ट देतो. कन्हैयानी रमा कन्हैयानी रमाला लिफ्ट दिली आणि तिला पावसाच्या ह्याच्यामध्ये तो तिच्या घरापर्यंत घेऊन गेला. भंवरच्या घरापासून रमाच्या घरापर्यंत कन्हैयानी रमाला लिफ्ट. रमाच्या शरीराचे कंपन वाढले. भर पावसातही कन्हैयाला रमाचं अंग गरम लागत होतं. तिच्या स्पर्शाने तोही तापला होता. कन्हैया रमाच्या स्पर्शाने तापला होता. काही क्षणात त्यानं मोटरसायकल नेऊन रमाच्या दारामध्ये थांबवली. काही वेळ कन्हैया तसंच मोटरसायकलवर बाहेर थांबून राहिला आणि तो तिच्याकडे एकटक बघत होता. तेव्हा रमानं दार उघडलं. रमाने दार उघडलं आणि कन्हैयाला घरात येण्याचा इशारा केला. कन्हैया पण इशारा समजला. त्यानं गाडी स्टँडवर लावली आणि तिच्या पाठोपाठ कन्हैया पण घरामध्ये शिरला. घरात गेल्यानंतर रमाने कन्हैयाला विचारलं, पाऊस चालू आहे, चहा घेणार का? मग तिने विचारलं, काय पाहिजे? रमाचं बोलणं पूर्ण होण्या अगोदरच कन्हैया उठला आणि रमाच्या जवळ गेला आणि त्यानं तिला आलिंगन दिलं, आपल्या बाहुपाशात जकडून घेतलं आणि म्हणाला, मला तू पाहिजे.
त्याच्या बोलण्यानं रमा शहारली. तिनं नाटक केलं थोडंसं की सोड, हे बरोबर नाही. थोडासा नकार दिला आणि त्याचं औपचारिक बोलणं सुरू झालं की मला तू पाहिजे, मी तुझ्यावर प्रेम करतो, तुला कसं सांगू हे मला कळत नव्हतं ग. तिला मिठी मारल्यानंतर कन्हैयाने तिच्या गालाचे चुंबन घेतले. गालाचे चुंबन घेता घेता कन्हैया तिच्या ओठापर्यंत गेला. त्यानं तिच्या ओठाचे आणि तिला I love you म्हणत कन्हैया तिला किस करू लागला. काहीच वेळानंतर ती पण कन्हैयाला प्रतिसाद देऊ लागली. दोघांचा पण कार्यक्रम रंगारंग होण्याच्या परिस्थितीमध्ये आला होता. म्हणजे जोरदार करायची त्यांची तयारी होती. पाऊस तर बाहेर बराबरा कोसळत होता, त्यात काय वाटत नाही. पावसामध्ये दोन शरीराला शरीर जवळ आल्यानंतर गरमी तयार होती. मी तुम्हाला वेगळं सांगायचं काही. तिच्या नाजूक शरीराला कन्हैया घट्ट आवळून धरून तिचे नितंब कुस्करून तिला एकदम गरम करत होता. म्हणजे एकदम तिची मालिश करतात. म्हणजे कन्हैया एकदम तिची मालिश करून गरम करत. वासनेची आग भडकत होती. बाहेर मुसळधार पाऊस चालू होता पावसाळी दिवस असल्यामुळं. घरामध्ये वासनेचे तुफान उठले होते. त्याच तेवढ्यात रमाच्या लक्षात आलं, आपण दरवाजा लावला नाही. तिनं गेली आणि दरवा दरवाजा लावल्यानंतर रमा कन्हैयाच्या मिठीत शिरली. थोड्याच वेळात कपड्याचा पण अडसर दूर झाला आणि दोघं एकदम निर्रा भोंगळे झाले. प्रेमाचा कार्यक्रम त्यांचा चालूच होता. बाहेर पाऊस पडत होता. आतमध्ये काम वासना थंड झाल्यानंतर रमाला या खेळाचा अनुभव असला तरी पण कन्हैया नवीन होता. तो तिला एकदम आदाशासारखा ओरबाडत होता. रमाला पण ते बरं वाटू लागलं आता. रमा पण कन्हैयाला पुरेपूर साथ देत होती, कारण की कन्हैया नवीन होता. नवा गडी नवा राज्य, नवीन गड्यामध्ये जरा जोश होता. बाहेर धोधो पाऊस पडत होता. काही वेळात बाहेरचा पाऊस शांत झाला आणि घरातला पण कामरसाचा पाऊस शांत झाल्यानंतर दोघं एकमेकांपासून वेगळे झाले. कन्हैया तिच्यापासून गेल्यानंतर रमाला जणू स्वर्ग सुखाचा आनंद होत होता. तिचा आत्मा तृप्त झालेला होता. आनंदी मनानं दोघं एकमेकापासून दोघांनी निरोप घेतला, पण त्यांचे अनैतिक संबंध घट्ट झाले होते. कन्हैयाचे हळूहळू येणे जाणे रमाच्या घरी वाढले. त्यातच रमाने काजोत सिंगशी कन्हैयाची ओळख करून दिली. त्यात काजोत सिंगला कम कसलाही संशय आला नाही, कारण की एक तर कन्हैया वयानं लहान होता आणि काजोदला रमा पत्नीवर विश्वास होता. त्याचा आपल्या पत्नीवर खूप विश्वास विश्वास होता, म्हणून त्याने आपल्या पत्नीवर काही संशय घेतला नाही. पण ह्याच विश्वासाने काजोत सिंगचा विश्वासघात केला.
स्वतःच्या पत्नीला त्याचा विश्वास. काजोत सिंगला गाफील ठेवून कन्हैया आणि रमा अनैतिक संबंधाचा आनंद लुटत होते. पण त्यांच्या लक्षात आलं, हे काही जास्त काळ टिकणार नाही. एक ना एक दिवस काजोत सिंगला याचा माहिती मिळाल्यानंतर त्याचे परिणाम फार वाईट होते. तर त्यांच्या खुरापाती डोक्यामध्ये काजोत सिंगला संपवण्याचे विचार येत होते. म्हणजे किती नीच पत्नी असतात या कसले, कारण की दोघाला पण एकूण एकाच्या शरीर सुखाची चांगली चटक लागलेली होती. त्या दोघांना शरीर सुखाच्या पलीकडं काही दिसत नव्हतं. पण त्यांच्या डोक्यामध्ये विचार होता की जोपर्यंत आपलं हे अनैतिक संबंध छुपेत तोपर्यंत पती काजोत सिंगचा काटा काढायचा. ह्याची जबाबदारी जास्त करून रमानं घेतली आणि दिवसभर त्याचा विचार करायला लागली. तब्बल एक वर्ष लागले त्यांना पती काजोतचा खून पती काजोतचा खून करायचा आणि तो पचवायचा अशी प्लॅनिंग रमा तब्बल एक वर्ष झालं करत होती. अखेर रमाने एक प्लॅन फायनल केला. तिनं प्लॅन असा केला की राहत्या घरात काजोदला संपवायचं आणि घरामध्ये पुरून टाकायचं. पण काही कारणास्तव काजोदनं काजोद सिंगनं ज्या रूममध्ये तो भाड्यानं राहत होता ती रूम खाली केली आणि दुसरीकडे कुठंतरी घर भाड्यानं घेतलं. दुसरीकडं घर भाड्यानं घेतल्यामुळं त्याचा जो रमाचा प्लॅन होता काजोदला संपवायचा आणि घरात पुरून टाकायचं, तो प्लॅन फेल झाला. दुसऱ्या प्लॅनिंगच्या तयारीला दोघं जण लागले. दुसऱ्या प्लॅनिंगनुसार कन्हैया प्रतापनगरमधील एका इलेक्ट्रिक शोरूममध्ये कामाला लागला आणि त्यानं सात मेच्या रात्री वाटिका कॉलनी सांगानेर मार्केटमधून एक धारदार चाकू विकत घेतला, हेल्मेट विकत घेतलं, हातमोजे विकत घेतले, ग्लव्ज विकत घेतले. तयारी त्याची पूर्ण झाली. तिथून पुढं तो काजोत सिंगच्या पाळतीवर राहू लागला. काजोत सिंग कुठं जातो, कुठं येतो, दिवसभर काय काय कामं करतो, त्याचं दिवसभराचं रुटीन कसं आहे आणि घरातील खबरा जे काही घडतंय, घरामध्ये जे काही चाललंय त्या पूर्ण खबरा रमा कन्हैयाला देत होती. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळा. आपलीच बायको आपल्या जीवावर उठली म्हणल्यानंतर काय, कुऱ्हाड जरी समोर लोखंडाची असली तरी दांडा पाठीमागून लाकडाचा असतो. म्हणजे कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळा. नियमीप्रमाणे नियमीप्रमाणे सव्वीस मे दोन हजार चोवीसला काजोत सिंग सकाळी आपल्या कामाच्या ठिकाणी गेला, सूर्या एंटरप्राइजेस ऑफिसला. दिवसभराचं काम आटपून संध्याकाळी पाच साडेपाचला त्याला सुट्टी झाली असावी.
त्या दरम्यान त्याचा पाठलाग करायला कन्हैया होता. कन्हैया पाठीमागून आला, डोक्याला हेल्मेट घातलं होतं. काजोत पायी पायी एंटरप्राइजेस ऑफिस, सूर्याच्या ऑफिसपासून घरापर्यंत पायी पायी जात होता. कन्हैया त्याच्याजवळ आला, त्यांनी गाडी थांबवली आणि म्हणला, चला जिजू मी तुम्हाला सोडतो. तोंडावर तो त्यांना जिजूच म्हणायचा, पाठीमागं त्याच्या पत्नीसोबत जरी तो खुजू खुजू करत असला, रमा आणि कन्हैया जरी पाठीमागं एकमेकाची खाजवत असले, खुजू खुजू करत असले, तरी ते कन्हैयाला काजोदला जिजूच म्हणायचा. ते म्हणला, चला जिजू मी तुम्हाला घरी सोडतो. तो म्हणाला, चला जिजू मी तुम्हाला घरापर्यंत सोडतो. काजोद सिंग त्याच्या गाडीजवळ, म्हणजे काजोद सिंग त्याच्या टू व्हीलरवर बसला आणि काहीतरी काम आहे ह्या निमित्तानं ते दोघं जण लोहिया मंडी परिसरामध्ये गेले. एकदम सुसाट वेगानं गाडी लोहिया मंडी परिसरात गेली. रस्त्याला इथून तिथून पूर्ण जोपर्यंत त्याच्या ऑफिस पासून ते लोहिया मंडी परिसर आहे त्यात जाऊस तर कन्हैया कुमारनं ओळख लपवायची होती, कुठेही आपलं हेल्मेट काढलं नाही. तिथं गेल्यानंतर काहीतरी कामानिमित्ताने एका सुमसाम ठिकाणी गेले दोघं जण आणि थंड घेतलं प्यायला, थंड पिलं, कोल्ड्रिंक थम्सअप काहीतरी घेतलं असेल तिकडे जे काय मिळतं ते. दोघं जण पित उभं राहिले आणि सात साडेसात आठचा सुमार झाला. वातावरण शांत झालं, ठिकाण निर्जन झालं. असं पाहता असं जेव्हा कन्हैयाच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी पद्धतशीरपणे आपल्या बॅगमध्ये लपून ठेवलेला धारदार चाकू काढला आणि एक वार कन्हैयाच्या काजोदच्या मानेवर केला कन्हैयाने. अचानक झालेल्या हल्ल्यामुळं काजोद सिंग गडबडला आणि जीव वाचवायसाठी तो रिकाम्या प्लॉटमध्ये पळू लागला. कन्हैयाच्या डोक्यामध्ये फिट्ट होतं की आपल्याला काही केल्या काजोदला संपवायचं आहे. त्यांनी काजोदचा पाठलाग केला आणि काजोदला संपवलं. पोलिसांची दिशाभूल करायसाठी कन्हैयाने काजोदचा प्रायव्हेट पार्ट कापून तिराईत ठिकाणी फेकून दिला. बघ्यांची गर्दी जमा झाली. काही वेळाने कन्हैया तिथून पसार झाला. त्याने हेल्मेट काढलं नव्हतं. त्या क्षणी कन्हैयाला कोणी बघितलं नाही, पण कोण्या येता जाता कोणी बघितलं असं तेव्हा बघ्यांची गर्दी जमा झाली. कोणीतरी पोलिसांना फोन लावला. पोलीस घटनास्थळी हजर झाले. पोलिसांना प्रथम दृष्ट्या पाहताच असं वाटलं की अनैतिक संबंधात झालेली हत्या असावी. मग तिथं घटनास्थळी रमा पण हजर झाली. ती म्हणली माझा पती आहे. ओळख पटवायला पोलिसांना वेळ लागली नाही. पोलिसांनी बॉडी उचलली, पोस्टमॉर्टमला पाठवली आणि खून, आत्महत्या खून अनैतिक संबंधात कोणी केला असावा ह्या कामासाठी ह्या कामाला पोलीस लागले. पोलिसांनी ज्या ठिकाणी काजोत सिंगचं ऑफिस आहे त्या ठिकाणी सीसीटीव्ही चेक केले. त्यांना एका सीसीटीव्ही मध्ये दिसलं की काजोत सिंग पायी पायी जात होता. पाठीमागने एक टू व्हीलर आली आणि काजोत सिंग त्या टू व्हीलरवर बसला. पाहता क्षणी असं वाटत होतं की तो टू व्हीलरवाला काजोत सिंगच्या ओळखीचा असावा, कारण की काजोत सिंग लगेच त्या टू व्हीलरवर बसला. गाडीचा नंबर काही दिसला नाही आणि पोलिसांचा तपास थांबला. पण चौकशी केली असता रमाकडं रमाने सांगितलं की मला एका अनोळखी माणसाचा फोन आला की तुमच्या पतीचा मृतदेह इथं इथं असं असं अशी हत्या झाली आणि बॉडी इथे इथं आहे. पोलिसांच्या डोक्यामध्ये तो पॉइंट क्लिक झाला, कारण की काजोत सिंगचा मोबाईल काजोत सिंगचा मोबाईल लॉक होता आणि काजोत सिंगने फोनचा पासवर्ड कोणालाही सांगितलेला नव्हता. मग पोलिसांनी रमाला ताब्यात घेतलं. रमाकडे चौकशी केली असता रमाकडे दोन सिम कार्ड मिळाले आणि एक सिम कार्ड हे रमाचं कन्हैया निषाद नावावर होतं. आणि पोलिसांनी जेव्हा काजोत सिंगचा तपास केला तेव्हा काजोत सिंगच्या मोबाईलच्या जवळ त्या एरियामध्ये कन्हैया कुमारचं पण लोकेशन दाखवत होतं. संशयावरून त्यांनी कन्हैया कुमारला पण उचललं. चौकशी केली असता त्यांनी जी काही घडलेली त्यांचे प्लॅनिंग होतं ते पोलिसांना सांगितलं, आम्ही असा असा प्लॅनिंग करून काजोत सिंगला संपवले. आरोपी पोलिसांना पोलिसांनी पकडले. पण त्यांचं प्लॅनिंग किती जबरदस्त, खून करायचा आणि पोलिसांची दिशाभूल करायची. असली जर कैदाशीन बायको जर कोणाला मिळाली तर घराचा सत्यानाश व्हायला वेळ लागत नाही. प्रत्येक वेळेस पुरुष हा चुकीचा नसतो. जर दहा घटना घडत असतील त्यातल्या चार पुरुषामुळे घडतात आणि चार स्त्रीमुळं. चार जरी स्त्रीमुळं नाही घडल्या तरी तीन तरी ह्या घटना घरातील एका बाईच्या अभद्र वागण्यामुळे घडू शकतात आणि ह्या घटना समाजामध्ये घडतात. ही स्टोरी मी तुम्हाला सांगितली. तुम्हाला यातनं जर काही बोध मिळाला असेल मित्रांनो तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आता इथं एक ओळी चार परफेक्ट बसतात. विनाश जब मनुष्य पे छा जाता है, विवेक उसका मर जाता है. या ओळी रश्मीरथीमधल्या लेखक आहेत दिनकर राम.
विनाश जब मनुष्य पे छा जाता है, विवेक उसका मर जाता है. माणसाचा जर विनाश यायचा असेल त्याची विवेकशील बुद्धी कामच करत नाही. चला, धन्यवाद. तुम्हाला भेटतो मी परत एका नवीन स्टोरीमध्ये पुढच्या भागामध्ये. लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा प्लीज.